नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिव्यांग लाभार्थी असतील, वृद्धापकाळ पेन्शन असेल किंवा विधवा लाभार्थी असतील तर यांच्यासाठी आनंदाची बातमी, सप्टेंबर महिन्याच्या पेन्शन वितरणासंदर्भातला जी आर आज नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. आपल्या स्क्रीनवरती हा जी आर पाहू शकता. तर या जी आरमध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या हप्ते वितरणासंदर्भात म्हणजे जी पेन्शन आहे पंधराशे रुपये वितरणासंदर्भात शासनाचं अधिकृत निर्णय किंवा शासन निर्णय प्रसिद्ध झालेला आहे. म्हणजेच ही अमाऊंट जी आहे ती वितरित करण्यासंदर्भातली मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता सगळ्यांसाठी आनंदाची बातमी, गणपतीमध्ये पाच तारखेच्या आतमध्ये सर्वांना डी बी टीद्वारे पंधराशे रुपये पेन्शन दिली जाणार आहे. तर याच्यामध्ये अजून एक प्रश्न होता की दिव्यांगांना येणारी पेन्शन किती येणार आहे, तर त्यांना देखील येणारी पेन्शन पंधराशे रुपयेच येणार आहे, कारण का त्यांच्यासाठी पेन्शन वाढी संदर्भातला निर्णय झालेला आहे, परंतु अजून शासन निर्णय त्यासाठी निर्गमित म्हणजेच प्रसिद्ध करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे त्यांना एकच विनंती, जोपर्यंत त्यांच्या अतिरिक्त पेन्शन वाढी संदर्भातला शासन निर्णय जोपर्यंत जी आर प्रसिद्ध होत नाहीये तोपर्यंत त्यांना ही वाढीव पेन्शन देण्यात येणार नाहीये. अजून तरी जी आर तसा आलेला नाहीये. त्यामुळे सध्या तरी संपूर्ण महाराष्ट्रातील दिव्यांग लाभार्थ्यांना sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत पंधराशे रुपयेच लाभ मिळणार आहे. तर याचबरोबर येणाऱ्या पेन्शनसोबत थकीत अनुदान देखील मिळणार आहे का, हा देखील प्रश्न अनेक लाभार्थी विचारत आहेत. तर मागील दोन ते तीन महिने त्यांचं नाव ऑनबोर्डवरती नव्हतं, अशांना हा लाभ आलेला नव्हता. त्यामुळे सध्या तरी येणाऱ्या पाच तारखेला सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये येणार आहेत. थकीत अनुदान सध्या वितरित होणार नाहीये. शासनाची कोणतीच पावलं या संदर्भात नाही आहेत किंवा शासनाने थकीत अनुदान आम्ही देतोय या संदर्भात त्यांनी शासन निर्णय निर्गमित केलेला नाहीये. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे कॅन्डिडेट असे आहेत की ज्यांची थकीत पेन्शन बाकी आहे त्यांना एकच विनंती, तुम्ही तुमच्या असणाऱ्या जवळच्या sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे ऑफिस आहे या ठिकाणीचे माहिती घेऊ शकता. आम्ही देखील या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी माहिती भेटते की सध्या तरी शासनामार्फत अजून जी आर निर्गमित करण्यात आलेले नाहीये. थकीत अनुदान म्हणजे थकीत पेन्शन आहे त्याची जी प्रोसेस आहे तर हे काम चालू आहे. जोपर्यंत ही जे आर्थिक तरतूद करावी लागते तर जोपर्यंत आर्थिक तरतूद होत नाही तोपर्यंत थकीत अनुदान दिलं जाणार नाही अशी स्पष्ट माहिती त्यांच्यामार्फत देण्यात आली आहे. त्यामुळे जोपर्यंत शासनाचा जी आर येत नाहीये की आता आम्ही जी थकीत पेन्शन आहे ती वितरित करतोय तोपर्यंत थकीत पेन्शन मिळणार नाहीये. थकीत पेन्शन आहे ती लवकरच वितरित करावी तर अशी अपेक्षा आहे. या संदर्भात आम्ही माहिती घेतच आहोत. माहिती मिळाल्यानंतर संपूर्ण माहिती व्हिडिओ दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. योजना संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.